हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बाळ जसं आपलं मोठं होतं, प्रत्येक आईला प्रश्न पडतो, आपल्या बाळासाठी आपण कोणत्या पद्धतीने त्याला पौष्टिक देऊ शकतो आणि आपल्या बाळाने ते खाल्लेही पाहिजे. तर प्रत्येक आईला पडलेल्या प्रश्नाचं उत्तरच मी आज घेऊन आलेले आहे. तर आज मी बनवणार आहे ड्रायफ्रूटचे लाडू. ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही 8 महिन्याच्या पुढील बाळासाठी ही रेसिपी ट्राय करू शकता. अगदी सोपी आहे आणि तेवढीच पौष्टिक देखील आहे. तर खूप जास्त काही ह्यासाठी लागत नाही. इथे मी काजू बदाम एवढंच वापरलं आहे.
माझा कियान जेव्हा 1 वर्षाचा पूर्ण झाला ना, त्यानंतर मी त्याला ड्रायफ्रूटचे लाडू द्यायला स्टार्ट केलं आहे. आणि ड्रायफ्रूटचे लाडू म्हणजे मी एवढ्या लेट का देत होते त्याला, तर काय झालं ना, म्हणजे त्याला अगोदरच लूज मोशन लागलेले आणि ड्रायफ्रूट हे खूप गरम असतात, त्यामुळे म्हणलं त्याला पचतात की नाही, त्यामुळे मी जास्त ड्रायफ्रूट पण यूज केलेले नाही. इथे फक्त काजू बदाम आणि डेट्स एवढ्याचाच वापर करून लाडू बनवले आहेत. तर तीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर काय केलेलं, 1 वाटी काजू 1 वाटी बदाम घेतलेले, त्यांना छान असे भाजून घेतलेले आहे. खूप जास्त भाजायचं नाही आहे, कारण करपट वास लागला ना तर मुलं खात नाहीत. त्यामुळे काय केलेलं, असं थोडंसं भाजून घेतलेलं आणि डेट्स पण भाजून घेतलेले. आणि हे सगळं काय करायचे आहे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. मी ड्रायफ्रूटचे लाडू जरी लेट खायला देत असले त्याला, तरी पण मी त्यातला ड्रायफ्रूटची पावडर ही प्रत्येक म्हणजे डिश जी बनवायची ना त्याच्यामधनं खायला देत होते. म्हणजे त्याला कोणत्या ना कोणत्या पद्धतीने मी ड्रायफ्रूट्स देतच होते, पण ती क्वांटिटी कमी प्रमाणात होती, कारण मुलांचं आपल्याला पचनसंस्था ही माहिती नसते, त्यांना कसं पचणार आणि काय, म्हणजे अगोदर आपल्याला बघावं लागतं आणि त्यानंतर त्यांना द्यावं लागतं. इथे मी डेट्स पण छान असे भाजून घेते आणि डेट्स मस्त असे हलवून घेते, म्हणजे ते करपायला नको म्हणून चिटकतात ना, गोड असतात त्यामुळे. आणि सगळं काय केलं, थंड झाल्यानंतर मिक्सर बाउलमध्ये टाकलं आणि छान अशी पूड तयार करून घेतली. म्हणजे खूप बारीकही नाही केली आहे, थोडीशी भरड अशीच काढून घेतलेली आहे. आणि त्यामध्ये नंतर थोडासा गूळ टाकला आहे आणि डेट्स टाकून मिक्सरमधून काढून घेतला आहे. नंतर सगळे एकजीव करून घेते आहे. थोडासा तुपाचा हात लावला तरी चालेल. आणि अशा पद्धतीने असे छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे आहे. छोटे छोटे बांधले ना तर मुलांना कसं म्हणजे खायला पण इझी पडतं, त्यांच्या हातात पण आपण देऊ शकतो. आणि खूप मोठे बांधले ना तर ते नासवतात जास्त. आता कियानकडे दिला ना तो खेळत खेळत पूर्ण सांडवतो पण आणि खातो पण. आणि घट्ट बांधायचे आहेत आपल्याला, प्रेशर देऊन देऊन बांधून घ्यायचे आहेत. तर छान लागतात आणि खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे. तुम्ही पण तुमच्या मुलांना नक्की बनवून खाऊ घाला, त्यांच्या ग्रोथमध्ये नक्कीच याचे बेनिफिट्स भेटेल. अशाच पद्धतीने मी सगळे लाडू बांधून घेतले आहेत. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला रेसिपी? तुम्ही तुमच्या मुलांना नक्की ट्राय करून खाऊ घाला. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.